नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग दोन प्रात्यक्षिक क्रमांक एक पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण भाग एक वर सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल किंवा नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. भाग दोन मधील प्रात्यक्षिक क्रमांक एक, शीर्षक परिसरातील विविध वनस्पतींचे स्पायरोगायरा, ॲग्रिकस, फ्युनारिया, सूचीपर्ण, नेचे, सायकस, सदाफुली वर्गीकरण करणे व नामनिर्देशित आकृती काढणे. या ठिकाणी साहित्य कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. पहा, त्या ठिकाणी आपण नावं देऊन घेतलेली आहेत. पायरेनॉइड, सर्पिलाकृती हरितलवक, केंद्रक, पेशी भित्तिका. त्या ठिकाणी तुम्हाला जाती आणि प्रजाती देखील लिहायच्या आहेत. आ अगॅरिकस, भूछत्र, छत्रक, छत्रवृंत. तिसरा आहे फ्युनारिया मॉस. आकृतीतील घटकांना आपण नावं दिलेली आहेत. संपुटिका, स्फोटिका वृंत, तुम्ही फक्त वृंत लिहिलं तरी चालणार आहे. पानासारखे भाग, मुलाब आणि खाली आहे मुलाब किंवा अक्ष. पुढे आहे नेचे, पर्णवृंत, बीजाणू, प्रकंद. वर्ग, जाती आणि प्रजाती लिहायचे आहेत. उ आहे सूचीपर्ण, झाडाची पाने आणि नरशंकूचा समूह. पुढे उ आहे सदाफुली, कॅथेरन्स.
पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, गहू ही वनस्पती टिंबटिंब गटातील आहे. त्याचा ई पर्याय आहे आवृत्तबीजी. दोन, जास्वंद ही वनस्पती टिंबटिंब गटातील आहे. त्याचा देखील ई पर्याय आहे आवृत्तबीजी. पुढे तिसरे विधान, नेच्याच्या पर्णिकेच्या मागील बाजूस असणारे ठिपके म्हणजे टिंबटिंब असतात. त्याचा ई पर्याय आहे बीजाणूधानी. चौथे विधान, सदाफुलीचे मूळ टिंबटिंब प्रकारचे असते. त्याचा आ पर्याय आहे सोटमूळ. प्रश्न एक, सूचीपर्णी वृक्षांना सुईसारखी पाने व उतरत्या फांद्या असण्याचा कोणता फायदा होतो? उत्तर, सुईसारखी पाने सूचीपर्णी वृक्षांना पाणी टिकवून ठेवण्यास मदत करते आणि थंडीपासून संरक्षण करते. उतरत्या फांद्या हे एक अनुकूलन आहे ज्यामुळे बर्फ सहजपणे फांद्यांवरून सरकतो, त्यामुळे फांद्या जास्त वजन जमा करत नाही. दुसरा प्रश्न, तंतुमय मुळे कोणकोणत्या वनस्पतींमध्ये आढळतात? उत्तर, तंतुमय मुळे मोनोकोटिलेडोनस एकबीजपत्री वनस्पती आणि फर्नमध्ये असतात. तिसरा प्रश्न, आंबा व नारळ यातील फरक वर्गीकरणाच्या आधारे स्पष्ट करा. आंबा बी द्विजपत्र, मूळ सोटमूळ, खोड मजबूत, कठीण खोड, पान जाळीदार, शिराविन्यास, फूल चतुर्भागी किंवा पंचभागी. नारळ बी एक बीजपत्र, मूळ तंतुमुळे, खोड लांब पोकळ, पान समांतर शिराविन्यास, फूल त्रिभागी. चौथा प्रश्न, खालील आकृत्यांचे निरीक्षण करून त्या संदर्भात असणारा फरक स्पष्ट करा. पहा, त्या ठिकाणी आपण आकृतींना नावं देऊन घेतलेली आहे. एक बीजपत्री, एक दल खोड, एक दल पान, एक दल फूल. आणि दुसरे आहे द्विबीजपत्री, द्विदल खोड, द्विदल पान, द्विदल फूल. ज्यांच्या बियांचे सहजपणे दोन भाग सुटे होतात त्यांना द्विजपत्री वनस्पती म्हणतात, तर ज्यांच्या बियांचे दोन भाग होत नाही त्यांना एकबीजपत्री वनस्पती असे म्हणतात. एकबीजपत्री वनस्पतीच्या पानांना समांतर शिराविन्यास असते आणि द्विजपत्री वनस्पतींच्या पानांना जाळीदार शिराविन्यास असते.